मित्र कसा असावा यामध्ये असं होतं की बऱ्याच अशा गोष्टी राहत्या ज्या आई वडिलांना सांगण्याच्या आधी थोडं आपण मित्रांना सांगतो जे जवळचे असतात त्यांनाच.
हं.
तर याबद्दल काय म्हणणार, मित्र कसा असावा, मित्राचं एक परिभाषा काय?
बिलकुल. मित्राची परिभाषा मी माझ्या वैयक्तिक मतातून सांगण्यापेक्षा संतांनी सांगितलेली फार छान आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात की अ, जो सत्याविन शब्द न बोले सहज ही कोणाशी, मित्रा कर मैत्री त्याची. जो सहजही सत्याविना कुणाला काही वाईट शब्द बोलत नाही तो मित्र चांगला मित्र असतो.
नाही.
हीन दिनाची प्रगती करण्या कमाल निष्ठेची, आपले दुःख न वदे कुणाला, चिंता इतरांची, जो नेहमी लोकांचं चांगलं चिंतन करतोय अशा प्रकारचा मित्र आपण निवडायला पाहिजे. आणि चाणक्य नीतीमध्ये सुद्धा सुंदर असं एक उत्तर येते की मित्रता संगती कुणाची ठेवायची तर दुर्जनेषु च सर्पेषु वरम सर्पो न दुर्जन सर्प दंशती कालेन दुर्जनेषु पदे पदे. चाणक्य सांगतात साप किंवा दुर्जन व्यक्ती या दोघांशी कुणाशी जर मैत्री करायची झाली निश्चित तुम्ही सापाशी मैत्री करा, पण दुर्जन वाईट व्यक्तीशी नको.
नो.
कारण साप काय करतोय, एकदा आपला काळ वेळ आला आपल्याला डसतो आणि एकाच वेळेमध्ये मारून टाकतो.
बरोबर.
पण दुर्जन व्यक्तीची जी संगत जेव्हा आपल्याला लागते ना, ते आपल्याला जिवंतपणे पदापदाला नरक यातना देऊन मारण्याचा प्रयत्न करतात.
नक्कीच.
आणि मित्र जीवनामध्ये फार महत्वाचे. हल्ली चांगला मित्र मिळणं हे खूप कठीण कार्य झाले बरं का. आधी हल्ली चांगला जीवनसाथी मिळणं किंवा चांगला मित्र मिळणं हे म्हणजे देव भेटण्यासारखंच झालं. अं, हल्ली आत्महत्येचं प्रमाण सुद्धा भरपूर वाढलेले आहे. याचं कारण सुद्धा एकच आहे की चांगला मित्र आपल्याकडे नाही. एक अनंत राऊतची सुंदर अशी एक कविता आहे की आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्या कुणीच कधी करणार नाही, पण तसा मित्र आपल्या जवळ पाहिजे. आज आपण पाहतोय आपल्या प्रत्येकाकडे मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये हजारो नंबर आहेत, पण मनातलं एखादं पर्सनल जर दुःख सांगतो म्हटलं तर एकही नंबर आपल्याला मिळत नाही.
मिळत नाही.
का? तर आपल्याला माहित आहे की आपण सांगितलेली जी गोष्ट आहे ती पर्सनल त्याच्यापर्यंत राहील का, ती पुढं त्याच्या पुढं हे असं पुढं पुढं जात राहील आणि आपल्या अडचणींवर उपाय देणारे कमी आणि जेव्हा मीठ सोलणारे जास्त लोक झालेले.
नाही.
म्हणून चांगला मित्र मिळणं हे फार गरजेचं आहे. आणि हल्ली आपल्याला कसं वाटतंय की मित्र कसा असावा, माझं स्टेटस ठेवलं पाहिजे, माझ्याशी रोज बोलला पाहिजे, मला रोज रील्स पाठवल्या पाहिजे, याला आपण खरा मित्र म्हणतो.
बरोबर.
पण खरंच चोवीस तासापुरता मर्यादित स्टेटस ठेवणारा खरा मित्र आहे का?
हम्म.
नाही. मित्र कसा असावा? आता हल्ली निघालेली छावा मूवी जर आपण पाहिली पाहिली असेल, किंवा छावा कादंबरी जरी आपण वाचली असेल तर बघा, कविराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची मित्रता ही एवढी अतूट होती की मरणाच्या दारामध्ये उभे आहेत पण तरी सुद्धा आपल्या मित्राची साथ न सोडता, पळून न जाता, शत्रू समोर नतमस्तक न होता मरेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मित्राबद्दलच राहणे आणि मित्राचंच गुणगान गाणे आणि मित्रासाठीच मरणे याला खरी मित्रता म्हणतात.
छावा बरोबर. बरोबर.
त्यांच्या दोघांकडे पाहून मला एकच वाक्य आठवते, अरे कौन कहता है कि दोस्ती बर्बाद करती है, अरे कौन कहता है कि दोस्ती बर्बाद करती है, पर निभाने वाला अच्छा हो तो दुनिया भी याद करती है. मित्रता असावी ती शंभूराज आणि कवी कलश यांच्यासारखी, मित्रता असावी ती श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यासारखी.
नक्कीच.
एकाने गरिबीत असून स्वाभिमान सोडला नाही आणि दुसऱ्याने राजा असून सुद्धा अभिमान केला नाही.
बरोबर. नाही.
ही खरी मित्राची परिभाषा झाली.